शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्यातर्फे रविवारी बारा ऑक्टोबर रोजी अलिबाग तालुक्यातील पोयनाड येथे भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यामध्ये पस्तीस नामांकित कंपन्यांनी सहभाग नोंदवला. या कंपन्यांनी विविध रिक्त पदांसाठी मुलाखती घेतल्या. या मेळाव्याच्या माध्यमातून शेकडो बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. रोजगार मेळाव्याचं उद्घाटन जिल्हा परिषदेतील शिवसेनेच्या माजी गटनेत्या मानसी दळवी यांनी केलंय. तर राजा केणी यांनी या बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी चांगला उपक्रम हाती घेतला असल्याचा गौरवोद्गार यावेळेस त्यांनी काढला आहे. तसंच यावेळेस रोजगार मेळाव्यात सहभागी सर्व कंपन्यांच्या स्टॉलला भेट देत कंपन्यांच्या प्रतिनिधींसोबत मानसी दळवी व राजा केणी यांनी संवाद साधलाय. या रोजगार मेळाव्यात nursing, manufacturing, finance, retail, sales, marketing, banking, insurance, hospitality आणि फॅसिलिटी, सिक्युरिटी, टेलिकॉम व इतर I T I तसंच बी पी ओ आणि के पी ओ, फार्मा या क्षेत्रातील कंपन्या सहभागी झाल्या होत्या. तर कंपन्यांच्या प्रतिनिधींनी युवकांची मुलाखत घेत त्यांच्या शैक्षणिक आर्हतेनुसार रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे आणि यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते.